हाय, हॅलो, नमस्कार. मी Gayatri satpute तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आणि आजच्या एका नवीन आणि छान अशा व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये खूप जास्त स्वागत करते. तर छान अशी सकाळ झालेली आहे, तुम्ही पाहू शकतात. छान अशी देवपूजा देखील झालेली आहे मम्मीची आणि खूप छान असं सुंदर प्रसन्न वातावरण देखील झालेलं आहे. त्यानंतर आमची लाडूबाई देखील तुम्ही पाहू शकतात झोपलेली आहे आंघोळ वगैरे घालून आणि आज थोडं लवकर आवरलेलं आहे सगळंच. तुम्ही पाहू शकतात वातावरण देखील खूप जास्त प्रसन्न आहे आणि घर वगैरे देखील सगळं रोजच्यासारखं क्लिनिंग झालेलं आहे, स्वच्छ झालेलं आहे. तर आजचा स्पेशल व्हिडिओ आपला काय असणार आहे, तर आज आहेत माझ्या 7व्या महिन्यातल्या आपल्या सवासणी घालायच्या आहेत, तर त्यासाठीचीच आजचा व्हिडिओ आपला असणार आहे. तर चला, आज सवासणीचा व्हिडिओ आहे, तर सवासणी जेवायचे आहे. ते बऱ्यापैकी नॉर्मल निम्मा स्वयंपाक आपला झालेला देखील आहे, तुम्ही पाहिलंच असेल. आमटी वगैरे झालेली आहे, गुळवणी झालेला आहे. इथे पीठ मळून ठेवलेलं आहे, थोडं लवकर मळलं आहे त्यासाठी ते वरतून थोडंसं असं लालसर दिसत असेल तुम्हाला. त्यानंतर पुरण देखील झालेलं आहे, तुम्ही पाहू शकतात. सर्व स्वयंपाक वगैरे करून झाला होता. मम्मी जोगवा मागण्यासाठी गेलेली आहे, तर तिला मी बोलले की मी तोपर्यंत पोळ्या बनवते, तू जाऊन ये. त्यानंतर मग आपण तयार होणार आहे, साडी वगैरे घालणार आहोत आणि मग नंतर मी आणि मम्मी, सॉरी वहिनी, आम्ही दोघीजणी नैवेद्य आणि आपण वटी भरून येणार आहोत देवीची. चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ कसे वाटते ते देखील नक्की सांगा. आणि हो, आपला अजून भाऊबीजेचा व्हिडिओ देखील पेंडिंग आहे, तो लवकरच येणार आहे, तर त्यासाठी देखील सबस्क्राईब करा चॅनलला आणि लवकर लवकर जा, खूप जास्त प्रेम द्या आणि शेअर करा. चला, त्यानंतर तुम्ही इथं पाहू शकतात पुरणपोळी देखील आपली खूप छान अशी टम्म टम्म फुगती आहे. कोणाकोणाला पुरणपोळी खूप जास्त आवडते ते नक्की कमेंट करून सांगा. मला तर खूप जास्त आवडते आणि ती पण अशी गरम गरम टम्म फुगलेली, तूप असं किती छान कॉम्बिनेशन आहे आणि खूप जास्त छान देखील लागते. तुम्ही पुरणपोळी पाहू शकतात किती छान आपली टम्म अशी फुगलेली आहे.
इथे तुम्ही पाहू शकता सर्व स्वयंपाक आपला झालेला आहे. नैवेद्य बनवलेले आहेत आणि ते सगळे साईडला ठेवून दिलेले आहेत. त्यानंतर भात बनला आहे, आमटी तिकडं साईडलाच आहे आणि पुरणपोळी देखील बऱ्यापैकी आपण निम्म्या बनवून झालेले आहेत. त्यानंतर आम्ही आलेलो आहोत दोघीजणी देवीच्या मंदिरात. तुम्ही पाहू शकतात हे रेणुका मातेचं मंदिर आहे आमच्या इथालचं, खूप मोठं आणि छान देखील आहे. त्यानंतर इथं ओटी वगैरे भरून घेतलेली आहे आणि साईडचा परिसर देखील तुम्ही पाहू शकतात. आणि आम्ही दोघीजणी देखील कसं दिसतं ते देखील नक्की सांगा. त्यानंतर परडी जी आहे तिथे त्यांच्या याच्यात देखील थोडंसं पीठ मीठ वगैरे टाकायचं होतं आणि नैवेद्य हळदी कुंकू वगैरे असं देखील केलेलं आहे. ते सर्व झाले आणि त्यानंतर आम्ही दोघीजणी निघलेलो आहोत घरी जाण्यासाठी रिटर्न पुन्हा. त्यानंतर तुम्ही पाहू शकतात क्रियांशने स्कूलमधून आलाय आणि लगेचच अभ्यासाला देखील घेतलेला आहे. कधी कधी हुकीवरती, मनावरती, मुडावरती देखील चालू असते आमच्यावालं.
कशाचं बाई, मी म्हणते एक तास तर नुसतं इकडं तिकडं त्याला बाई म्हणा.
लिही ना, काय ते?
बसतच नाही त्याला, नाही का जावं?
हा, Very good.
मीच म्हणलं हे असं
J for zebra.
Column पण मिक्स करून दिले. आता काय एक कॉलम
तुला ओळखायला यायला लागलं पिल्लू.
मनात लागला.
पण तू झेब्रा नाही होता लिहायचा आता, काय नको लिही मग,
त्या हवेने कडक होती लागल्यावर.
लिही ना, छान लिहितोय तू, लिही
नाही गेला काय बोलवायला त्यांना?
पूर्ण कर.
आता बसू समज.
काय दाखवायचं होतं? काय खात? काय नाव नाही त्याला? नाव नाही आहे? काय नाव आहे त्याचं? पापडी. आणि तुला आज कसा उशीर झालता?
काय नाही, 10 एक मिनिटं, 5 एक मिनिटं वर झाले.
10 मिनिटं झालते, 40 झालते, वरतीच आहे. है ना पिल्लू? मग रडत होता का नाही?
नाही रडला ग. आरती लगेच आली घेऊन त्याला.
मग इकडे बघ ना. त्यानंतर इथं आपल्या सवासणी देखील जेवायला बसलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि खूप जास्त सबस्क्राईब करा. आणि लवकर लवकर उद्याच्या व्हिडिओमध्ये देखील भेटूया. तोपर्यंत खूप जास्त काळजी घ्या आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार मानते.